मांडव येथील सोनगड किल्ला जिल्हा.धार या ठिकाणावर हा किल्ला आहे. येथे चामुंडा देवीचं मंदिर आहे. या किल्ल्यावरून या जंगलाचा भव्य असा नजारा आपण पाहू शकता. हा मांडवगडचा परिसर. याला मांडवगड आणि सोनगड असं दोन्ही म्हणतात, कारण की मांडव ही छोटीशी सिटी किंवा गाव आहे, तर त्यामुळे याला मांडवगड पण म्हणतात. तसं याला जुनं नाव सोनगड असं आहे. सुंदर अशी कमान या ठिकाणी आपण पाहू शकताय. या ठिकाणचा सुंदर असा बुरुज आपण या ठिकाणी पाहू शकता. ह्या बुरुजावरून हे समोर विस्तीर्ण असं जंगल आपण पाहू शकता. काही माकडे पण या ठिकाणी आहेत. हा जो रोड जातोय पुढे हा मांडवगड येथे जातोय. साधारणतः इथून मांडवगडचं अंतर चार किलोमीटर आहे. सुंदर अशी कमान आपण या ठिकाणी पाहू शकता.
नर्मदे हर. जय श्रीराम.